अरे बापरे!
एवढा वेळ का लागला तुला?
हा मग काय हलवा वाटला तुला? चल आतमध्ये चल. बघितलं, मी कुलूप उघडण्यात तरबेज आहे. इथे बघ जरा,
पण तू हे उघडणार कसं? धक्का मारून?
मी बोललो ना, मी कुलूप उघडण्यात तरबेज आहे. फक्त मला वर चढाव. हे बघ, फक्त 1 ते 9 पर्यंत कोणता तरी आकडा पकड.
मूर्खपणा करू नकोस, मी उघडतो, थांब.
हा वा वा, उघडतोय उघडतोय. मला तसा आवाज आला.
ती माझी पाठ होती. असं तर हे उघडत नाहीये. आता काय करायचं? हे कसं काय केलंस तू?
1 2 3 4 फक्त.
आपण मालामाल झालो.
वा, हे तर खूप जास्तच पैसे आहेत.
सगळे कान उघडे ठेवून ऐका. डोका बँकेमध्ये चोरी झाली आहे. चोर मांजराचं जोडपं आहे. मांजराचं जोडपं. सगळे लोक लवकरात लवकर तिथे पोहोचा. मी पुन्हा रिपीट करतो, लवकरात लवकर तिथे पोहोचा.
का तू पण तेच ऐकलं जे मी ऐकलंय?
बस, नाच गाणं बंद कर रेझा.
बस, खूप झालं. आपल्याला फक्त आजसाठीच पैसे हवेत.
काय मूर्ख झालायस? आपल्याला उद्या लागला तर काय करणार? परत येणार का? नाही नाही, माझी अजून मदत करा जरा, सगळे घेऊन जाऊया. चल पकडायला.
हा छोटा मुलगा आहे, ह्याच्यासाठी हे वजन खूप जास्त आहे रिझा.
थोडासा पैसाचा मोह चांगला असतो आणि आता इथे कोणी नाहीये, म्हणजे जास्ती घेऊन गेलो तरी कोणी विचारणार नाही. चला घ्या लवकर, चला उचल उचल, एक घे अजून, एक घे, अरे अरे एक घे पण घे.
तू खूपच लालची आहेस रिझा, चल निघूया इथून.
ठीक आहे जाऊया आपण. तुला जर एवढंच वाईट वाटत असेल तर निघूया.
गपचूप चल इथून.
हा.
लवकर चल.
हे बघ, मी अजूनही सांगतोय, आपण सगळा पैसा घेऊन जाऊ शकतो, अजूनही वेळ आहे.
बडबड बंद कर.
पोलिसांचं सायरन. अरे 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 अरे, हे तर पोलीस आहेत. पोलीस आले, पोलीस, पळा पळा पळा, पोलीस आलेत. अरे पोलीस आलेत, पळा. कोणी आहे का? पोलीस येत आहेत, तुम्ही सगळे पळा इथून. चला चला लवकर, पोलीस येत आहेत, लवकर पळा. अरे ऐकतात का? लवकर पळा.
गपचूप बाहेर या.
आता काय करायचं?
मी तर या बाजूने जातो.
म्हणजे रिझा, आम्ही कसे जाऊ?
मला काय माहिती तुम्ही कसे जाल.
बाहेर या. तुम्ही आम्हाला सरेंडर करून टाका.
मी तर खूपच आरामात निघून जाईन. <laughs>
बघा खिडकी आहे बाबा, आपण तिकडनंच बाहेर जाऊ शकतो.
ती काच खूपच मजबूत आहे.
मला माहिती आहे की आपण हे सगळं करू शकतो. आपल्याला फक्त आपलं डोकं त्याच्यावर आपटावं लागेल.
शिरू,
थांबा थांबा, सांगितलं तुम्हाला. थांबा तुम्ही, थांबा थांबा.
हा, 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 हा. शिरू, शिरू, इथे बघ.
रेझा,
त्या तिथे एक दरवाजा आहे आणि आपण जर गोळ्या चालल्या तर तिकडनं पळून जा. माझ्यावर विश्वास ठेव, तू करू शकतोस. फक्त थोडी हिंमत दाखव मित्रा.
तुला नक्की खात्री आहे का? मला काही झालं तर तुला सोडणार नाही मी.
तो माझा शिकार आहे, त्याला मीच मारणार आहे.
अरे रेझा नाही.
चल ये, आज आपण जरासाठी वाचलो. चल ये लवकर, वर काय येत नाहीयेस तू.
बाबा, रेझा ठीक असेल ना?
हो नक्कीच, तो कुठल्या तरी गटारात लपला असेल. तो नक्कीच ठीक असेल. तू ये लवकर, चल पटकन.
आता हा कुठून आला?
आज याला सोडणार नाही मी.
टॅको नाही.
हे बघा मुलांनो, आम्हाला
सर ते कुठलेही माणसं नाही, दोन मांजरी आहेत सर.
मांजरींनो, आम्ही तुम्हाला चारी बाजूने घेरलेलं आहे, तुम्ही वाचू शकत नाही. तो पैसा आम्हाला द्या.
टॅको माझ्या बाळा, उठ रे बाळा. टॅको उठ, डोळे उघड Taco, please. Taco please, Taco please, डोळे उघड माझ्या बाळा.
मांजरींनो, आम्हाला सरेंडर करा, तुम्ही वाचू शकत नाही.